1 जानेवारी 2025 शौर्य दिनानिमित्त 500 शूरवीरांना मानवंदना सभा व भव्य रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर व अन्नदान शिबिर राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या मार्गदर्शनात पार पडले. शौर्य दिनानिमित्त मानवंदना सभा व रक्तदान, अन्नदान व मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एचे पुणे जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ खरात यांच्या अध्यक्षतेखाली व शिरूर तालुका अध्यक्ष सुहास कदम, शिरूर तालुका युवक अध्यक्ष मोतीराम निकुंभ यांच्या स्वागत अध्यक्षतेखाली पार पडले. त्यासमयी हजारो भीमसैनिकांनी आरोग्य शिबिरामध्ये सहभाग घेतला. शेकडो भीमसैनिकांनी रक्तदान करून शौर्य दिनानिमित्त 500 शूरवीरांना मानवंदना दिली आहे. त्या पार्श्वभूमीवर रिपाई एच्या माध्यमातून रक्तदान करणाऱ्या भीमसैनिकांना विजयस्तंभाची प्रतिकृती भेट देण्यात आली आहे. विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, हैदराबाद, भोपाळ, जळगाव, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, सातारा, पुणे, सोलापूर, मुंबई, अकोला, लातूर, अमरावती, नागपूर व भारत देशातून कानाकोपऱ्यातून आलेल्या भीमसैनिकांनी रक्तदान केलंय. त्यासमयी जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ खरात यांनी बोलताना सांगितलंय की स्तंभाची प्रतिकृती देण्याचं कारण असं की वर्षातून एकदा आपला भीमसैनिक विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी येत असतो. पण आम्ही संकल्पना केली की आलेल्या भीमसैनिकांना विजयस्तंभाची प्रतिकृती मोफत भेट देऊन प्रत्येक भीमसैनिकांनी रोज विजयस्तंभाकडे पाहून प्रेरणा घेतली पाहिजे, अन्याय अत्याचाराच्या विरोधी एकत्र लढलं पाहिजे असं त्यांनी सांगितलंय. त्यासमयी महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ, राज्य संघटक कैलास जोगदंड, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शशिकांत धारोळे, पश्चिम महाराष्ट्र सचिव सत्येश हिरवे, दक्षिण मुंबई जिल्हा अध्यक्ष प्रदीप सोनवणे व कल्याण डोंबिवली जिल्हा अध्यक्ष योगेश गायकवाड हे उपस्थित होते. त्यासमयी उपक्रम यशस्वी करण्यामध्ये दौंडचे अध्यक्ष शशांक गायकवाड, पुणे जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब गायकवाड, पुणे जिल्हा उपाध्यक्ष संतोष लोंढे, पिंपरी चिंचवड युवा नेते तुषार कांबळे, दौंड शहर कार्याध्यक्ष दिगंबर रिकिबे, पुणे शहर युवक अध्यक्ष सुहास गायकवाड, पुणे शहर रिपाईचे नेते सुभाष ननावरे, साताराचे नेते किरण ओव्हाळ, सणसवाडीचे नेते सुधाकर मंजुळे, मावळ तालुक्याचे अध्यक्ष अमित जुगदार, पुणे जिल्हा उपाध्यक्ष सुनील भाऊ ढसाळ, राजगड तालुका अध्यक्ष सिद्धार्थ गायकवाड, तुळजापूरचे अध्यक्ष उमेश गायकवाड, हैदराबादचे उद्योजक हरिकृष्ण विद्यार्थी, आघाडी दौंड तालुका आनंद ओव्हाळ विद्यार्थी, दौंड शहर अध्यक्ष अभय भोसले, अजय भोसले, सुमित रोडगे यांचं श्रमदान लाभलंय.
वरुण से भारी की भीम ने वो ललकारी, हुआ चारों ही वरुण से भारी की भीम ने वो ललकारी, उस अधर्म को धुतकारा, उस अधर्म को धुतकारा, रही देखते।
दुनिया सारी। गौतम की शरण में जाकर दी राह हमें इंसानी, किया खून का उसने पानी, वो याद करो कुर्बानी। जय भीम, जय भीम, जय भीम ही कहना। आ आ आ, अधर्म से करने लड़ाई, बाबा ने कलम उठाई। अधर्म से करने लड़ाई, बाबा ने कलम उठाई। बहुजनों की सोच भलाई, इस देश में समता लाई। लड़ा काम की खातिर खेला, लड़ा काम की खातिर खेला, न का साथ में साथी कोई, न का साथ में साथी कोई। अधिकार को अपने छीना और करके दिखाई पानी, किया खून का उसने पानी, वो याद करो कुर्बानी। जय भीम, जय भीम, जय भीम ही कहना। आ आ आ, वो कर तुम भीम के बेटे, हो कर तुम भीम के बेटे, फिर भी क्यों जुल्म है होते, फिर भी क्यों जुल्म है होते। एकता की मशाल जलाओ, एकता की मशाल जलाओ, कर काम के खातिर खेला, कर काम के खातिर खेला, फिर किसकी मजाल न होगी, दिखलाओ ये मर्दानी। किया खून का उसने पानी, वो याद करो कुर्बानी। जय भीम, जय भीम, जय भीम ही कहना। जय भीम, जय भीम, जय भीम ही कहना। बाबा ने तुम्हारे खातर अर्पण कर दी जिंदगानी, किया खून का उसने पानी, वो याद करो कुर्बानी. जय भीम.
गाव शौर्य दिनानिमित्त रक्तदान शिबिराचं नियोजन अतिशय छानपणे केलेलं आहे. त्याबद्दल आरपीआयच्या वतीने सर्वच कार्यकर्त्यांचं मनापासून आभार. आणि रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे आणि रक्तदान एवढं मोलाचं दान आहे की त्या एका थेंबामुळं एखाद्या व्यक्तीचा प्राण वाचू शकतो व त्याच्या कुटुंबाचं सर्व श्रेय त्या रक्तदानावरती असतं. त्यामुळं हे रक्तदान एवढं मोलाचं दान आहे, त्यांनी करावं, प्रत्येकाने करावं. कारण का रक्त हे सर्वांच्या उपयोगासाठी असतंच असतं आणि त्याच्यामुळे फायदा एक होतो की जो रक्तदान करतो त्याच्या कुटुंबियांना, त्याच्या नातेवाईकांना त्याचा लाभ होत असतो किंवा त्याच्या मित्रांना लाभ होत असतो. म्हणून भीम सैनिकांनी या ठिकाणी येऊन रक्तदान करावं असं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया याच्या वतीने आम्ही तुम्हाला सांगत आहोत. जय भीम.